नमस्कार, मी अंजना विकेश मुता, विद्यमान उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत खडकाला कामशेत. मी या मी इथे सर्वांना आवाहन करते की अ, महावीर हॉस्पिटलमध्ये मागील एक वर्षापासून प्रशांत बने असे दोन पेशंट आहे, प्रशांत बने आणि तन्मय थांगे. प्रशांत बने ह्याचा ॲक्सिडेंट झाला होता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि अ, थानगे पेशंट आहे, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तो यांच्या दोघांवरती कमीत कमी खूप सारे मल्टिपल सर्जरीज झालेले आहे. आतापर्यंत कमीत कमी आठ ते दहा सर्जरीज दोघांवरती झालेल्या आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये जेवढे पण डॉक्टर्स आहे, जनरल फिजिशियन म्हणा, युरोलॉजिस्ट म्हणा, न्यूरो न्यूरोसर्जन म्हणा, त्याच्यानंतर बाकीचे जे डॉक्टर्स आहेत, अख्खी टीम आहे, ज्यांच्यामुळे हे शक्य झाले. जे अशक्य होतं ते शक्य झाले आहे. त्याच्यानंतर अ, त्याच्यासाठी आम्ही एक एक जीवनरक्षक पुरस्कार आयोजित केलेला आहे. ते आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, श्रीरंग आप्पा बारणे यांच्या संपर्क कार्यालयामध्ये, डांगे चौक, चिंचवड, पुणे इथे. सर्वांनी आम्ही आमची तर्फेने विनंती आहे की इथे सर्वांनी येऊन यांना उंची द्यावी आणि ह्या कार्यक्रमाला एक चांगली वाब द्यावी. त्याच्यासाठी मी तिथे येत आहे, तर तुम्ही सर्वांनी पण या, हेच माझी इच्छा आणि धन्यवाद.